गुड मॉर्निंग सगळ्यांना, welcome back to my new vlog. आज आहे सव्वीस जानेवारी, तर प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. तर सकाळची आमची गोड सुरुवात होते ती म्हणजे उसाच्या रसापासून. आणि हा रस प्रॉपर प्युअर जो ऑर्गॅनिक ऊस असतो ना त्यापासून आहे आणि त्यापासून बनवलेला आहे. आणि काही एक्स्ट्रा साखर वगैरे नाही किंवा जे वरचं वाडं असतं ना, म्हणजे ऊस तोडल्यानंतर वरचा जो भाग असतो त्याला वाडं म्हणतात. तर जो बाहेर विकला जातो तो रस वाड्याचा असतो, पण हा प्युअर ऊसाचा आहे. आणि ह्या ऊसाच्या रसापासून आमची सुरुवात होते. आणि म्हणजे निलेश कुठेही कोणत्याही गाण्यावरती जाऊ देत त्यांना देतात, सहस सहसा कोणाला देत नाहीत, कारण मग कसं होतं मग गुळ थोडंसं कमी येतो वगैरे असं काहीतरी. सो हा या सगळ्यांना पण ऊसाचा रस मी म्हणजे घालतेच घालते. आणि ही जी एक बॉटल आहे ती निलेश भरून आणतात आणि रोज आम्ही ऊसाचा रस एक ग्लास घेतो, जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत घ्यायचा आणि प्युअर मिळतो, अशी मिलावट वगैरे काही नसते. आणि गावाकडे हीच तर खासियत आहे, तुम्ही चमचाभर मागितला ना तर तुम्हाला वाटीभर मिळणार, पण सिटीमध्ये तसं नाही आहे. तुम्ही चमचाभर मागितला तर त्यांच्याकडून कणभरही मिळणार नाही आहे, अशी सिच्युएशन आहे. आणि गावाकडे आपुलकी असतेच. आता ठीक आहे, सिटीमध्ये खूप कमी गोष्टी आहेत या सगळ्या, पण इथे भाजीपाला म्हणा किंवा इतर सगळ्याच गोष्टी अगदी. आणि इथे कसं आहे माहिती का, गावाकडे प्रत्येकांच्या घरटी गाई म्हशी आहेत. तुम्ही वाटीभर दूध मागितलं ना तर तुम्हाला ग्लास भरून दूध देतील. असं म्हणजे काचून कुचून वगैरे तशी काही पद्धत नाही आहे, म्हणजे सगळ्यांचा हात मोठा आहे. तर असं आहे. सांगण्याचा हेतू हाच आहे की गावाकडे अजूनही थोडीफार माणुसकी आहे शिल्लक. सोहम बुंगते. ठीक आहे, तर हा घ्या तुम्हाला सुद्धा उसाचा रस आणि प्युअर आहे, खूप गोड आहे अगदी, म्हणजे मधापेक्षाही गोड.
तर इथे मी माझ्या कामाला सुरुवात करते आणि मी काल रात्रीच बटाटे उकडून घेतले होते, म्हणजे ते थंड झाल्यानंतर सोलता येतील. त्यामुळे आता मी कुकर धुवून घेणार आहे आणि त्याचमध्ये जी डाळ आहे म्हणजे डाळीची आमटी करण्यासाठी ती शिजवून घेणार आहे. आणि इथे मी मुगाची आणि तुरीची डाळ अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे आणि थोडीशी मी धुवून घेते, कारण त्यावरती जी काही पावडर वगैरे लावलेली आहे ती निघून जावी यासाठी. आणि लकीचं बघा, लकीचं जे नाचाप आहे ना ते सुरू असतंच, इकडून तिकडे तिकडून इकडे. सोहमही असते माझ्यासोबत. आणि दोन तीन वेळेला मी डाळ धुवून घेतलेली आहे.
आता डाळीमध्ये थोडंसं मी मीठ वगैरे टाकेन, थोडीशी हळद टाकेन. आणि हे असं जो किचन कट्टा आहे ना तो या पद्धतीने सारखं क्लीन करून घ्यावाच लागतो, सारखं पाणी सांडलेलंच असतं. आता हे सगळ्या बायकांना माहिती आहेच. आता डाळीमध्ये घालण्यासाठी मी टोमॅटो आणि लसूण घेतलेला आहे. डाळ शिजतानाच मी लागलीच त्यामध्ये टोमॅटो आणि लसूण घालते, म्हणजे काय होतं त्याचा जो फ्लेवर आहे तो पूर्णपणे डाळीमध्ये उतरतो आणि छान लागते म्हणजे डाळ. म्हणजे फोडणीमध्ये एक्स्ट्रा मी काहीही टाकत नाही. आता मी पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला की मी कशा पद्धतीने फोडणी देते. अगदी मला पूर्ण सगळं जेवण करण्यासाठी पाऊण तास लागला होता, कारण आधीच मी सगळी तयारी करून घेतली होती. पाऊण तास ते एक तास लागला होता. आता हा जो डाळीवरचा येणारा फेस आहे तो काढून टाकायचा, कारण त्यामुळे थोडंसं कॅन्सर होण्याची जास्त संभावना असते. त्यामुळे जो काही फेस येतो डाळीचा तो आधी काढून टाकायचा. मीही या पद्धतीने काढून टाकलेला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो आणि जो सोलून घेतला होता लसूण तोही मी घालून घेते. आणि निलेश इथे <laughs> अंघोळ घेऊन जस्ट म्हणजे आले होते आणि बनियन आणि शॉर्टवरतीच होते, त्यामुळे मी तो इमोजी लावला <laughs> आणि ते पटकन पळूनही गेले. आता इथे मी प्लेन राईस बनवते, मी जिरा राईस वगैरे काहीही करत नाही, कारण एखाद्या वेळेस पूर्ण जेव्हा थाळी असते ना तेव्हा काय होतं की खूप अति मसाल्याचं होतं आणि त्यामुळे पित्त तर होतंच हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मी अगदी क्वचित वर्षातून एकदा ते दोनदा मसाले राईस किंवा जिरा राईस वगैरे करते. फार काही मसाला भात वगैरे करण्याच्या नादाला लाग लागत नाही मी, असा प्लेन राईसच असतो माझा. आता इथे मी पुरीसाठी पीठ मळून घेते. आता पुरीसाठी मी तीन प्रकारची पिठे घेतली आहेत, मी तुम्हाला सांगते कोणकोणती. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा आणि एक वाटी पोळी आट्टा आहे तो मी घेतलेला आहे. आणि इथे मी पीठ मळून घेतलं आहे.
इथे आपली डाळ आपण शिजवून घेतली आणि इथे फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतलं आहे. आता तेलामध्ये एक चमचा मी मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की लगेच त्यामध्ये जिरे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि तीन ते चार छोटे चमचे लाल तिखट घालून घ्यायचे आहे आणि ही फोडणी डायरेक्ट टाकायची आहे. ही फोडणी आता डाळ शिजायच्या वेळेला मी यामध्ये मीठ घातलं होतं. आता तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर घाला, माझ्याकडे अवेलेबल नाही आहे तर मी घालणार नाही आहे. आता याला छान मस्त अशी उकळी काढून घेऊयात. आपली आमटी झाली, आता बटाट्याची भाजी करून घेऊया. आता यामध्ये मी एक छोटा चमचा मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडली ना की लगेच जिरे आणि कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे. हिरवी मिरची, कांदा टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा गुलाबी रंग होईपर्यंत तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला गेला आहे. आता याचमध्ये एक छोटा चमचा मी मीठ घालणार आहे आणि एक छोटा चमचा हळद. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शिजवलेला बटाटा आपण घालून घ्यायचा आहे. आता हळद कांद्यामध्येच घातली ना तर ती बटाट्याला व्यवस्थित सगळीकडे लागली जाते, त्यामुळे हळद आणि मीठ कांद्यामध्येच घालावं. आता याला मिक्स करून घेऊया. तर इथे आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. आता झटपट आपण बासुंदीसुद्धा करून घेऊ. आता इथे तुम्ही बघू शकताय मी ही तयार बासुंदी आणलेली आहे. आता ही आपण या पातेल्यामध्ये काढून घेऊयात. आता याचमध्ये मी अगदी वाटीभर दूध घालणार आहे, फार नाही, अगदी थोडंसं घालणार आहे. याला मिक्स करून घेऊया. आता याचमध्ये मी थोडंसं गोड होण्यासाठी ही दोन चमचे साखर घालते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. थोडेसे ड्रायफ्रूट्स जे आवडतील ते, थोडीशी चारोळी, थोडं जायफळही मी खिसून घालणार आहे. बासुंदीमध्ये जायफळचा जो फ्लेवर आहे ना खूप छान लागतो. तर झटपट अगदी पाच मिनिटात तयार होणारी बासुंदी आपली तयार आहे. आता ही मी फ्रीजला ठेवते आणि जेव्हा सर्व करणार ना तेव्हा थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि केसर घालून सर्व करेन.
तर इथे मी बासुंदी थंड होण्यासाठी ठेवलेली आहे आणि झटपट अशी बनून तयार होते बासुंदी. ती काय रेडीमेडच असते, त्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर दूध तुम्ही मिक्स करू शकताय, आवडतील ते ड्रायफ्रूट्स घालू शकताय. ठीक आहे. तर इथे मी बनवायला घेतली पुरी आणि आधी मी त्याच्या आधी तळून तळून घेते आहे. आता माझं तळून तळून झालं आहे. आता मी काय करते, पुरी बनवायच्या आधी खूप मोठी अशी चपाती लाटून घेते, मोठा गोळा घेऊन, आणि त्यावरती टोपण उठवते, कारण ही पद्धत मला खूप सोपी आणि चांगली वाटते आणि पटपट होतात पुऱ्या. आता पुरे ज्या पद्धतीने मी सांगितलेले आहे त्या पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवल्या तर तुमच्या पुऱ्या आहे तशा टम्म एक तासभर तरी राहतात, तुम्ही बघू शकताय. आणि त्यामध्ये चार चमचे रवासुद्धा मी घातला होता, ते मगाशी सांगायचं विसरली मी. आणि तुम्ही बघू शकताय टम्म अशी फुगून आपली पुरी तयार आहे. आणि पोळ्या आट्यामुळे काय होतं की आपली जी पुरी आहे ती फार अशी काही तेलकट होत नाही, कारण पोळी आट्टा जो आहे तो तेल शोषून घेतो. यामुळे पोळी आट्याचा वापर तुम्ही आवर्जून करा.
ठीक आहे, तर आपलं सगळं जेवण झालेलं आहे आणि छानपैकी आपण आता थाळी मांडून घेऊया. मी काय काय केले तुम्हाला दाखवते. ठीक आहे ठीक आहे तर सुरुवात आपण छान अशा बासुंदीपासून करूया. त्यानंतर गुलाबजामुन, जलेबी. आता ही जी जलेबी आहे ती इमरती जलेबी आहे. उंडे, आता उंडे झाले. आता तिखट पदार्थ बघूया आपण काय काय आहेत ते. फार काही नाही केलेलं. इथे आहे बटाट्याची भाजी, डाळीची आमटी, राईस आणि पुऱ्या, आणि त्याच्यासोबत आहे तळण. ठीक आहे, आता लोणचं वगैरे आहे पण ताटामध्ये जागा नाही आहे घालायला. ठीक आहे, तर ही थाळी तयार आहे या सगळे जेवायला. आणखीन एक निलेशने ही आणि जलेबी आणलेली आहे, ती पण अशी ठेवूया कुठेतरी. तर इथे ॲडजस्ट केलेली आहे जलेबी. आणि थाळी कशी वाटली सांगा. आणि मी राईस जो आहे तो मसाले राईस नाही करत, असा प्लेनच करते ते, आणि कधी करू. ठीक आहे, तर ही थाळी कशी आहे सांगा. आणखीन काय राहिले का? फार कष्ट न घेता हे असं जेवण तयार आहे. आणि ज्या पुऱ्या आहेत ना, मी ऑलरेडी दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आहे अशा टम्म फुगलेल्या राहतात, अर्धा तास नाही एक तासभर राहतात. आणि रवा घातल्यामुळे त्या टम्म फुगलेल्या राहतात. आणि जे पोळी आट्टा आपण यूज करतो, तर पोळी आट्ट्याने काय होतं की तेल जे आहे ती पुरी शोषून घेत नाही, म्हणजे फार तेलकट होत नाही. त्यामुळे पोळी आट्ट्याचा वापर करा. आणि ही अशी थाळी कशी वाटली तेही सांगा. ठीक आहे,
आता आहे संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. आणि आज थोडं जेवणाला खूप जास्त लेट झाला, कारण आम्हाला खूप लवकर जेवण लागतं आणि माझं तरी डाएट असल्यामुळे खूप लवकर जेवते मी. आणि ते मी निलेशला विचारलं तुम्ही चपाती खाणार आहात की पुरी, तर ते म्हटले मी चपातीच खाणार आहे. तर मी सगळ्यांसाठी चपाती केली.
आणि इकडे जे माझ्या पलीकडे मोठ्या पातेल्यामध्ये तुम्हाला जे काही दिसतं आहे तो आहे लाल भोपळ्याचा किस, जो की मी गुळामध्ये शिजवून घेतलेला आहे आणि घाऱ्यासाठी मी शिजवून घेतलेला आहे. आणि तो पूर्ण थंड झाला ना की त्यामध्ये मग मी गव्हाचं पीठ मिक्स करेन आणि घाऱ्या करून घेईन. आणि ऑलरेडी मी त्याचा in detail video, long video upload केलेला आहे गेल्या वर्षी, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की चेकआउट करा. तर इथे तुम्ही बघू शकताय घडी न घालतासुद्धा माझी चपाती टम्म अशी फुगते. आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी भांडी घासते, तुम्हाला दिसत असेलच. आणि पाठीमागे लाईट सुरू आहे त्यामुळे त्याचाही उजेड पडलेला आहे. संध्याकाळची भांडी आणि हे आणि ते खूप मला दिवसभर ना मला अजिबात बसायला वेळ मिळालेला मिळालेला नव्हता अजिबात, आणि खूप कंटाळा आला होता मला. व्हिडिओसुद्धा एंड करायचा इतका कंटाळा आला होता की मी काय सांगू तुम्हाला. आणि संध्याकाळची भांडी मी पूर्णपणे सगळे घासून वगैरे क्लीन करून त्यानंतर किचन कट्टा, गॅस वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. ते काही मी शूट नाही केलं कारण इतका कंटाळा आला होता ना. आणि दुपारी आम्ही आमची रूमसुद्धा झाडून काढली होती, त्याचा व्हिडिओ काही मी नाही केला कारण निलेश म्हटले सगळंच दाखवतीस की काय, त्यामुळे नाही केला. तर हा असा छोटासा व्हिडिओ होता. थाळी कशी वाटली नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.